जनता की बात, जनता के साथ।
नवापूर शहरात जगद्गुरू संत शिरोमणी गुरू रविदास महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. समस्त चर्मकार समाजाचे आराध्य दैवत, मानवतेचे पुजारी जगद्गुरू संतश्रेष्ठ रविदासजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधत दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस शनिवार रोजी नवापूर तालुका चर्मकार समाजाच्या वतीने संत शिरोमणी गुरू रविदास महाराजांची सहाशे सत्तेचाळीसावी जयंती नवापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात संत शिरोमणी रविदास महाराजांच्या तसेच विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. तदनंतर कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांच्या व समाजातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिकांचे पुष्पगुच्छ देऊन चर्मकार समाजाच्या आयोजकांच्या वतीने सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जितेंद्र आहिरे यांनी केले. आपल्या विचारांच्या माध्यमातून महाराजांच्या कार्याची ओळख समाजाला व्हावी म्हणून माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे यांनी मनोगत व्यक्त केले. उपस्थित चर्मकार समाजातील बांधवांनी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आपली कृतज्ञता व्यक्त केली. सायंकाळी पाच वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातून ते सरदार चौक परिसर, मेन रोड, सोनार गल्ली परिसर, के के कॉर्नर परिसर, शिवाजी रोड परिसर, दत्त मंदिर परिसर, कलाल गल्ली परिसर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी शोभायात्रेचा समारोप झाला. त्यानंतर भंडारा महाप्रसादाचा देखील आयोजन करण्यात आलं होतं. त्यात समस्त भाविकांनी, समाज बांधवांनी, मित्रमंडळी, पाहुणे मंडळी यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री महेंद्र अहिरे यांनी केले तर आभार राजेंद्र दुर्लभ अहिरे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नवापूर तालुक्यातील समाजातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, युवक तसेच बाळगोपाळ यांनी परिश्रम घेतले.
खास करून महिलांची उपस्थिती, बालकांची उपस्थिती, पुरुषांची उपस्थिती. आज सर्वांनी आपला अनमोल या नवापूर शहरातील सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्यरत असणारे, गुरु रविदास महाराजांवर निष्ठा ठेवून प्रेम करणारे जे प्रमुख मान्यवर आलेले आहेत त्यांचे देखील समस्त चर्मकार समाज बांधवांच्या वतीनं प्रथमतः ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. जगद्गुरु संत गुरु रविदास महाराज यांनी जे दोहे लिहिले, जे पद लिहिले, जी भजने लिहिली ती मानवतावादी होती. माणसाला महत्त्व मिळावं म्हणून त्यावेळी जी जाती व्यवस्था होती त्यावर प्रखर आसूर ओढत त्यांनी सर्व दोहे लिहिली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी
एकशे पन्नास परत नंतर लिहा.
त्यांच्या विचारांचा तत्कालीन त्यावेळी जे संत होते, जे थोर मानव होते, त्यांचं नातं होतं, विचारांचं नातं होतं. म्हणून भारतीय राज्य राज्यघटनेचे शिल्पकार विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणावीसशे त्रेपन्न साली दिल्ली येथे मोठ्या धुमाने, मोठ्या उत्साहाने रविदास महाराजांची जयंती उत्सव साजरी केली होती मित्रांनो.
अशा राष्ट्रपुरुषांना वंदन करण्यासाठी, त्यांचा कर्तृत्वाचा गौगवा करण्यासाठी आणि त्यांचा विचार समाजाचा प्रत्येक स्तरापर्यंत गेले पाहिजे आणि त्या विचारांच्या माध्यमातूनच क्रांती झाली पाहिजे, अशी क्रांती ज्या महापुरुषांनी केली असे महापुरुष जगद्गुरु संत श्रेष्ठ रविदास महाराज यांच्या सहाशे सत्तेचाळीसव्या जयंतीच्या निमित्ताने या समस्त चर्मकार समाजाच्या वतीने आयोजित कार्यक्रम सोहळ्यात, जयंती सोहळ्यात मी सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो.
नवापूर लाईव्ह न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.